नवीन वर्ष, नवीन वर्ष, नवीन वर्ष. भावांनो, नवीन वर्ष येणारच आणि जुनं वर्ष जाणारच. कारण की काय, जुन्या वर्षांनी राज्य केलं ते म्हणजे तीनशे पासष्ट दिवस, म्हणजे दोन हजार पंचवीस हा तीनशे पासष्ट दिवस राहिला आपल्या राज्यावरती, पुऱ्या विश्वावरती त्यांनी राज्य केलं. आता नवीन वर्ष येणार, तो पण तीनशे पासष्ट दिवस राज्य करणार. आणि नवीन वर्षामध्ये आपण काय म्हणतो, या ठिकाणी आपण शेवटचीच भेट होणार भावांनो. आणि नवीन वर्षात नवीन शाळा सुरू होणार. भावांनो, नवीन वर्षाचा आणि शाळेचा याच्यात काही फंडा नाहीये. तर याच विषयाबद्दल मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशनला सेट करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका बरं का, व्हिडिओ स्किप नका करू. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. स्टे ट्यून. हाय, मी दिलीप मिसाळ स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. भावांनो, नवीन वर्ष, नवीन वर्ष. अरे भावांनो, नवीन वर्ष हे येणारच आणि जुनं वर्ष जातच राहणार. जुनं वर्षाने तीनशे पासष्ट दिवस राज्य केलं, म्हणजे आपल्या भारतावरती, पुऱ्या विश्वावरती, राज्यावरती त्यांनी राज्य केलं तीनशे पासष्ट दिवस, ओनली सिक्स्टी फाय डे. आता दोन हजार सव्वीस येणार, तो पण तीनशे पासष्ट व दिवस राज्य करणार पुऱ्या विश्वावरती, भारतावरती, राज्यावरती. आणि ते पण तीनशे पासष्ट दिवस, ओनली सिक्स्टी फाय डे. आता काही लोक म्हणतात की आपण जुन्या वर्षात शेवटचं भेटू राहिलो, आता नवीन वर्षातच आपली नवी भेट होणार आणि जुन्या वर्षात ही शेवटची शाळा असेल, नवीन वर्षामध्ये नवीन शाळा ओपन होणार. भावांनो, याच्यात नवीन वर्ष आणि शाळेचा काही फंडा नसतो भावांनो. हे वर्ष जातच राहणार, नवीन वर्ष परत येतच राहणार आणि शाळा आपल्या कंटिन्यू तीनशे पासष्ट दिवस चालणार भावांनो. आणि हो, जेव्हा नवीन वर्षामध्ये पंधरा जूनला आपली ही शाळा ओपन होते तेव्हा नवीन विद्यार्थी शाळेमध्ये दाखल होतात, तेव्हा म्हणतात की शाळेमध्ये आपण नवीन आलो आणि आपल्या साठी ही नवीन शाळा आहे. तेव्हा ह्या जून पंधरामध्ये शाळेचा फंडा असतो आणि नवीन वर्षामध्ये तुम्ही म्हणतात आपल्याला शेवटचं जेवण करणं आहे भाऊ, मग नवीन वर्षामध्ये नवीन जेवण करणार. का रे भावांनो, तुम्ही जेवण करणारच नाही का कधी तीनशे पासष्ट दिवस? हे तुम्ही मला सांगा ना. अरे नवीन जुनं याच्यामध्ये काही नसतं. वर्ष तर बदलच राहणार आहे. भूतकाळानुसार हे वर्ष कधी थांबणार नाही की चला हे जुनं वर्ष थांबलं म्हणून नवीन वर्षाला अं, जे काय म्हणतात त्याला यायचं काम नाही राहणार. हा आपल्या हातामध्ये असतं समजा की जुनं वर्ष थांबवायचं. आपल्याकडे रिमोट तरी पाहिजे होतं भावांनो. अरे काय म्हणतात, अरे आमच्या शाळेमध्ये एक किस्सा भारी घडला. हा एक मित्र म्हणतोय, अरे दा दिलीप, अरे लास्टच दूध पिऊन घे, नवीन वर्षामध्ये आपल्याला दूध प्यायला भेटणार नाही. अरे म्हटलं काय हे जुनं नवं तुम्ही काय लावलं? आपण प्रत्येक वर्षभर आपण पृथ्वीवरतीच राहणार, शंभर वर्ष राहणार, शंभर वर्ष खाणार, हे आपलं फुल टू गॅरंटी असते. आणि हे मनाचा एक भास असतो की नवीन वर्षामध्ये आपण जेवण करणार, दूध घेणार. भावांनो, या जेवणाची आणि नवीन वर्षाची आणि नवीन वर्षाबरोबर शाळेचा काही घेणं देणं नसतं. शाळा तुमचं कंटिन्यू चालणार, शिक्षण पण कंटिन्यू चालणार. फक्त एवढंच म्हणायचंय भावांनो की आपण नवीन वर्षामध्ये एक प्रार्थना करायची, जे जुन्या वर्षी घडलं ते नवीन वर्षामध्ये काही घडू देऊ नको देवा, ही तुला कळकळीची प्रार्थना आहे. असं आपण देवाला नवीन वर्षी प्रार्थना करायची. भावांनो, नवीन वर्षाचं वर्ष हे सर्वांना सेलिब्रिटी करण्याचा अधिकार आहे. मला पण याच्यात काही दखल देण्याचं काम नाही, पण एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की प्रत्येक लोक असं का म्हणतात की शेवटचं नवीन व- वर्ष आहे भावांनो, आपली भेट नवीन वर्षातच होणार. भावांनो, का कधी तुम्ही भेटणारच नाही का एकमेकांना? अरे आता मोबाईलचे पण माध्यम झालेले आहे. भावांनो, परीक्षा तुम्ही देणार, दुसऱ्या वर्गात जाणार, तेव्हा म्हणायचं की मी नवीन शाळेत गेलो, नवीन वर्गात गेलो, आता नवीन वर्गात नवीन मित्राची भेट झाली, असं आपण म्हणायचं. हे फंडा काय? अरे भाऊ, नवीन वर्ष लागणार आणि नवीन वर्षामध्ये आपली शेवटची भेट होणार असं आपण प्रत्येक वेळेला म्हणायचं नाही. नवीन वर्षामध्ये कशाचाच फंडा नाही, ना शाळेचा ना कशाचा. तीनशे पासष्ट दिवस वर्ष बदलत राहणार, तारीख तीच राहणार, वर्ष बदलत राहणार, रात्र तीच येणार, वर्ष बदलत राहणार, झोपणारा आपण, वर्ष बदलत राहणार. हे तुम्ही ध्यानात ठेवायचं. बाकी तुमची प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये. चला, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.